नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तसेच आशा कार्यकर्ताताई, तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी बातमी आलेली आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता त्यांची वेतनवाढ आणि ग्रॅज्युटीसाठी थेट निर्मला सीतारामन जे केंद्रीय अर्थमंत्री आहेत राज आपल्या देशाचे केंद्रीय अर्थमंत्री यांना थेट संपर्क करण्यात आलेला आहे आणि त्याबद्दल काय माहिती आहे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्हाला माहीतच असेल की गुजरात हायकोर्टच्या निर्णयानंतर पूर्ण देशामधील अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यामध्ये जे एक ग्रॅज्युएटीसाठी किंवा मग एक परमनंट जे सरकारी नोकरीसाठी एक आतुरता झालेली आहे तयार, त्यांना आता आतुरता लागलेली आहे की केव्हा आता निर्णय केंद्र सरकार देणार आहे की हा आता अंगणवाडी के कर्मचाऱ्यांनासुद्धा श्रेणी तीन जे असतात सरकारी कर्मचारी किंवा मग श्रेणी चार या श्रेणीमध्ये दोघींनाही सामावून घेण्यासाठी आता केंद्र सरकार कधी आता निर्णय देणार आहे आणि त्यांना कधी नियमित करणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि याचमध्ये आता एक नवीन जी बातमी आहे ती आलेली आहे की निर्मला सीतारामन यांच्यासोबत थेट संपर्क करण्यात आलेला आहे. तो संपर्क कशासाठी करण्यात आलेला आहे, ग्रॅज्युएटी आणि वेतनवाढ. तर आपण सर्व माहिती बघून घेऊया काय आहे ते. तर मी देवान गांधी स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्याबद्दलचे अपडेटेड व्हिडिओ नवनवीन आणि दररोज आणत असतो आणि त्यांना आपल्या अंगणवाडीबद्दलची किंवा मग त्यांच्या सरकारी नोकरीबद्दलची किंवा मानधनाबद्दलची किंवा मग शासन निर्णय काय देते अंगणवाडीसाठीचे त्यांच्याबद्दलचे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण दररोज या चॅनलवर टाकत असतो. तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला जे घंटीचं बटन असते, ज्या घंटीचं बटनवर क्लिक करून त्याला ऑल या ऑप्शनवर सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे जे व्हिडिओ आहेत ते अपडेटेड लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हेच ते पत्र आहे जे की निर्मला सीतारामन यांना पाठवण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यासोबत थेट संपर्क करण्यात आलेला आहे पत्राद्वारे. तर बघू शकता, अंगणवाडी कर्मचारी रजिस्टर क्रमांक एन पी जी सदोतीस शहाऐंशी संलग्न सी I T U व अखिल भारतीय अंगणवाडी सेविका मदतनीस फेडरेशन जन पांडुरंग बुधकर मार्ग, वरळी, मुंबई. तर यांच्याकडून हे पत्र पाठवण्यात आलेलं आहे. तर पुढे बघूया काय आहे. जिल्हा कार्यालय, जानेवारी, श्रीमती निर्मला सीतारामन, माननीय अर्थमंत्री, भारत सरकार. तर तुम्ही बघू शकता भारत सरकारच्या अर्थमंत्र्यांना आता डायरेक्ट थेट पत्र पाठवण्यात आलेलं आहे. तर विषय बघा काय आहे, संस्थात्मकीकरणासाठी I C D S आणि नियमितीकरणासाठी वार्षिक अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसमध्ये I C D एससाठी वाढीव वाप वाटप आणि अंगणवाडी सेविका मदतनीसांना ग्रॅज्युटी. तर तुम्ही बघू शकता विषय काय मांडलेला आहे यांनी, आर्थिक जो वाढीव वाटप आहे त्याबद्दल आणि अंगणवाडी सेविका मदतनीससाठी ग्रॅज्युटीबद्दलचा हा विषय आहे. म्हणजे ग्रॅज्युटी आम्हाला द्या, तुम्ही दिलीच पाहिजे, आमचा हक्क आहे तो. आता मला यावरून एक गोष्ट नक् मात्र नक्की समजलेली आहे की आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई ह्या थांबणाऱ्या नाही आहेत, त्यांना त्यांचा हक्क पाहिजेच आहे आणि त्याबद्दल त्या आता हातावर हात धरून बसणाऱ्या नाही आहेत. त्यांना आता हालचाल करावीच लागणार आहे. धरणे आंदोलनं किंवा असेच प्रपत्र किंवा डायरेक्ट सरकार प्रधानमंत्री जवळसुद्धा त्यांचे पत्र त्यांना दाखल त्यांनी पत्र पाठवले पाहिजे इतरत्र सर्व, म्हणजे त्यांना जाणून सरकारला जाणून दिले पाहिजे की हा आता आम्हीसुद्धा या नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणेच आम्हाला सेवेची गरज आहे आणि सेवेचे हकदार आहोत आम्ही. तर याबद्दलची आणि आम माझीसुद्धा अशी एक ही अपेक्षाच आहे की यांनी अंगणवाडी सेविकाताईंना त्यांचा हक्क मिळावा, त्यासुद्धा सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे सरकारी पक्की नोकरी त्यांना मिळावी, बोनस, भत्ता, त्याचबद्दल ग्रॅज्युटी आणि विविध जे भत्ते किंवा मग विविध <clears throat> जे लाभ सरकारी कर्मचाऱ्यांना असतात ते सुद्धा अंगणवाडी सेविकाताई यांना मिळावे, त्यांचं जे कार्य पाहता. तर या व्हिडिओच्या माध्यमातूनच मी त्यांना सपोर्ट करू शकतो आणि या व्यतिरिक्त मी कुठलाही सपोर्ट करू नाही शकत. म्हणून मी छोटासा हा प्रयत्न त्यांच्यासाठी करत आहे की त्यांनासुद्धा त्यांचा हक्क मिळाला पाहिजे. आणि तुम्हालासुद्धा एक कार्य करायचं आहे की हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ गेला तर त्यांनासुद्धा माहिती होणार आणि तुमचे जे हक्क आहेत किंवा होऊ शकते खूप मोठ्या पदाधिकाऱ्यांपर्यंत माझा हा व्हिडिओ जाईल, तुमच्याबद्दलचे जे अधिकारी असतात मोठे मोठे त्यांच्या जवळसुद्धा तुमचा हा माझा व्हिडिओ जाईल आणि माझ्या या व्हिडिओच्या माध्यमाने त्यांनासुद्धा माहीत होणार की अंगणवाडी सेविकाताई यां यांना काय पाहिजे किंवा मग त्यांच्या मनात काय आहे. तर अशा प्रकारचं ही माहिती आणि हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. चला तर पुढे पत्रामध्ये काय लिहिलं आहे ते पाहूया. प्रिय मॅडम, जसे तुम्ही आहात तसेच आपल्या देशासमोर आव्हानांपैकी एक म्हणजे कुपोषण, विशेषतः आपल्या मुलांमध्ये, हे आपल्याला चांगलेच माहिती आहे. जागतिक आरोग्य एक तृतीयांश भारताकडे आहे. अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षण आकडेवारीवरून असे दिसून येते की दोन हजार चौदा दोन हजार एकोणवीस या कालावधीत कुपोषण वाढ झाली आहे. आपल्या जवळजवळ अर्ध्या मुलांमध्ये अशक्तपणा, वृद्धत्व आणि कमी वजन होणे, साथीच्या रोगांमुळे आणि लॉकडाऊनमुळे परिस्थिती आणखी बिकट झाली आणि उत्पन्नात घट, बेरोजगारी इत्यादी समस्या निर्माण झाल्या. युनिसेफने इशारा दिला आहे की भारत पुढील सहा महिन्यात पाच वर्षाखालील आणखी एक लाख मुले गमावतील. गरिबी, उपासमार आणि माळ रानामुळे या समस्येवर तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. हे पाच वर्षाखालील सुमारे आठ पॉईंट आठ लाख मुलांपैकी व्यतिरिक्त आहे. भारत सरकारच्या मते आपल्या मुलांपैकी सदोतीस पर्सेंट किंवा जवळजवळ मुले वाढ खुंटलेली आहे आणि त्यापैकी सतरा पर्सेंट किंवा दोन पॉईंट सात कोटी मुले कमी वजनाची आहे. तुमचे मंत्रालय जवळच्या भविष्यात सात ट्रिलियन अर्थव्यवस्थेसह जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनण्याचा दावा करत आहे. आम्ही असे म्हणू इच्छितो की जर कुपोषणाची समस्या अशीच सुरू राहिली तर भारताच्या मोठ्या तरुण लोकसंख्येचा लोकसंख्याशास्त्रीय लाभांश आरोग्यसेवेसाठी भार पडेल. आव्हाने आणि अकुशल कामगार. तर बघा, हे अशा प्रकारचे पत्र निर्मला सीतारामन यांना पाठवण्यात आले होते आणि तुम्ही बघू शकता की नियमितीकरणासाठी आणि ग्रॅज्युटीसाठी विविध राज्यातून सुद्धा असे पत्र जे निर्मला सीतारामन यांना आणि त्याचबरोबर द्रौपदी मुर्मू यांनासुद्धा, आपले रा देशाचे राष्ट्रपती यांनासुद्धा हे पत्र अशा प्रकारचे पाठवण्यात आलं होते. हे हिंदीतलं आहे, तुम्ही बघू शकता हिंदीमध्ये आहे. नियमितीकरण एवं ग्रेच्युटी हेतु आवेदन All India Federation of in Anganwadi Workers and Helpers के माध्यम से. तर बघू शकता, सेवा में श्रीमती द्रौपदी मुर्मू, भारत की माननीय राष्ट्रपती, नई दिल्ली. तर यामध्ये बघा काय विषय आहे. अंगणवाडी कार्यकर्ताओं और सहायका को श्री मनीबेन मगनभाई भाटिया, गुजरात अंगणवाड़ी कर्मचारी संगठन तथा अन्य माध्यम से सुप्रीम कोर्ट के फैसले दिनांक पच्चीस अप्रैल दो हज़ार चौबीस के अनुसार ग्रेच्युटी के भुगतान और गुजरात उच्च न्यायालय के आदेश दिनांक दो अगस्त दो हज़ार चौबीस श्रेणी तीन एवं चार सरकारी कर्मचारियों के रूप में नियमितीकरण के लिए आवेदन. तर तुम्ही बघू शकता की हे गुजरातमधून जे आवेदन आहे ते दिलेलं होतं ग्रॅज्युटीसाठी आणि सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये नियमित करण्या सरकारी कर्मचाऱ्यांसारखं नियमित करण्यासाठी अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना या प्रकारचे पत्र हे पाठवण्यात आलेले होते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला सुद्धा अशीच गरज आहे की तुमच्या समस्या जे काय आहेत ग्रॅज्युटीबद्दलच्या, त्याबरोबर सरकारी कर्मचारी नियमित करण्याबाबत, पगारवाढ, पेन्शन या सर्वांबाबत तुम्हाला सुद्धा असेच प्रपत्र संघटनेच्या माध्यमातून श्रीमती राष्ट्रपती यांना आणि तसेच अर्थमंत्री सीता महिला निर्मला सीतारामन, त्याचबरोबर आपले भारताचे जे प्रधानमंत्री श्री नरेंद्रजी मोदी यांनासुद्धा तुम्ही पत्र पाठवायला पाहिजे संघटनेच्या वतीने, म्हणजे त्यां जेणेकरून त्यांना तुम्हाला तुमची समस्या आहे जे माहीत पडेल आणि त्यावर उपाययोजना होतील. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.